आत्मदेव ब्राह्मणाने ऋषींचं दिलेलं फळ घरी आणलं. गुरूंवरती विश्वास होता, दास्यत्व होतं. पत्नीच्या हातामध्ये फळ दिलं आणि सांगितलं, हे धुंदुली, हे घे फळ, मुलगा पाहिजे तुला. आता काही लोक म्हणतील असं फळ देऊन मुलगा होतो का हो? तुम्हाला जर आताचं उदाहरण द्यायला लागलो ना मी तर तुम्हाला ते पटणार नाही कदाचित. मला माफ करजा, तुम्ही सगळ्या माझ्या आई बहिणी आहात, तुमच्या समोर बोलायला मला कसली भीती नाही. मामा, असा कधी विचार केला होता का तुम्ही की मुलबाळ जर होत नसेल तर आता एक नवीन एक टेक्नॉलॉजी आलेली आहे, टेक्नॉलॉजीने मुलं होतात. मग जी टेक्नॉलॉजी आज डॉक्टर वापरतायत तीच टेक्नॉलॉजी त्या काळामध्ये ऋषीमुनी वापरत असतील असा विचार करायला काही हरकत नाही. फळ दिलं खायला तिला, पण बहीण पाहिजे तर चांगली, नाही तर नको. धुंदुलीला एक बहीण होती आणि धुंदुलीने तिच्या बहिणीला सांगितलं असं असं आहे म्हणे. बहीण म्हणे असं खावा नाही म्हणे, काही बी उपड झोपड काही बी वैजय म्हणे. म्हणे मग नाही म्हणे खाऊ नको म्हणे ते फळ. अगं पण ते मला विचारतील ना संध्याकाळी, मग काय करायचं? मग दावणीला गाय बांधलेली होती, गाय. आणि धुंदुलीने आपल्या नवऱ्यावरती विश्वास ठेवला नाही, गुरूंच्या आशीर्वादावर विश्वास ठेवला नाही आणि आपल्या बहिणीच्या सांगण्यावरून ते फळ मात्र त्या गाईला खाऊ घातलं. आता गाय सुद्धा वांझोटीच होती, तिलाही काही मुलबाळ होत नव्हतं आणि ही सुद्धा वांझच होती. पण जेव्हा तिने फळ खाल्लं तर तीन महिन्याच्या नंतर असं माहिती पडलं की ती गाय गर्भवती झाली. आता मात्र हिच्या लक्षामध्ये आलं की काहीतरी असलं पाहिजे. जर गाय गर्भवती झाली तर मी गर्भवती झाली असती, आता यांनी जर विचारलं तर मी काय सांगायचं? परत बहिणीला फोन केला, कल्पनात्मक अलंकार आहे. बहिणीला सांगितलं, अगं आमची ती गाय जिला कधीच मुलबाळ होणार नव्हतं, अगं ती गर्भवती झाली. माझं असं वाटतंय की त्या फळामुळे मात्र ती गाय गर्भवती झालेली असावी. आता बहिणीनं सांगितलं, काम कर, चिंता करू नको. काही बाया फार मोठी हिंमत करता, काही का वही जाय ना, घाबरतीतच नाही त्या. आणि आता महाराष्ट्राच्या बहिणी, त्यांचा भाऊ मुख्यमंत्री झाला, ते ऐकेत नाही राहणार, पंधराशे ना हप्ता चालू आहे घ्या. मग त्या धुंदुलीच्या बहिणीने तिला सांगितलं, एक काम कर, अजून तीन महिने तुझ्या पोटामध्ये उशी ठेव आणि तू गर्भवती झाली असं तुझ्या नवऱ्याला सांग. एक चुकी लपवण्यासाठी अजून किती खोटं बोलणार. आणि आता सहाव्या महिने सातव्या महिने मी माझ्या बहिणीकडे जाते असं नवऱ्याशी खोटं बोलली, बहिणीच्या घरी आली आणि तिची बहीण मात्र गर्भवती होती.
आता ती गर्भवती असलेली जी बहीण होती तिला मुलगा झाला आणि तो मुलगा या धुंदुलीला तिने देऊन टाकला. बहिणीसाठी तिने त्याग केला आपल्या मुलाचा. आणि मग धुंदुलीने आपला मुलगा घेतला, परत आपल्या सासरी आली, आपल्या घरी आली आणि धुंदुलीचा मुलगा नामकरण केलं, त्याचं नाव आहे धुंदुकारी. काय नाव आहे त्याचं? भलता बेकार होता तो ना. पण सेम प्रोसेसला सेम नऊ महिन्याने त्या गाईच्या पोटातून सुद्धा एक बाळ जन्माला आलं. पण ते बाळ माणसाचं होतं, फक्त कानच गाईचे होते. कान गाईचे असल्यामुळे त्याचं नाव आहे गोकर्ण. काय नाव आहे त्याचं? गो म्हणजे गाय, कर्ण म्हणजे कान. गाईच्या गर्भातून जन्माला आलेला, गाईसारखे ज्याचे कान आहे तो गोकर्ण. आणि हे गोकर्ण आख्यान फार महत्वाचं आहे. एकीकडे गोकर्ण आहे, एकीकडे धुंदुकारी आहे. लहानपणापासून सोबत आहे, लहानचे मोठे होत आहे. पण असं म्हणतात, जननी जने तो ऐसा जने वीर दाता या शूर, नहीं तो जननी बांझ रहे क्यों गमाए नूर. आधी असं वाटायचं की संपत्ती असली पाहिजे, पण आता असं वाटतं आहे की संतती चांगली असली पाहिजे. आणि संतती चांगली जन्माला यावी असं जर वाटत असेल तर गर्भवती स्त्रियांनी गर्भसंस्कारांचं पालन केलं पाहिजे, की जे आता गायीने केलेलं होतं.